राज्यात हिंदी सक्तीवरून मराठीवर हल्ले होत असताना Nana Patekar, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले कुठे आहेत असा सवाल शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे खासदार Sanjay Raut यांनी विचारलाय. तसंच मराठी कलाकार, क्रिकेटपटू लाचार असल्यानं बोलत नसल्याचं विधान राऊतांनी केलंय. हिंदी सक्तीच्या मुद्द्यावर बोलताना राऊतांनी कलाकारांबाबत केलेल्या विधानानं नव्या वादाची शक्यता आहे.
हिंदी सक्ती दरम्यान Nana Patekar, माधुरी दीक्षित गेले कुठे? संजय राऊतांचा कलाकारांना सवाल. आता तरी मराठी भाषेसाठी कलाकार पुढे येणार का? गेल्या काही दिवसांपासून हिंदी सक्तीच्या मुद्द्यावरून राज्यातलं वातावरण ढवळून निघालंय. सरकार पहिलीपासून त्रिभाषा सूत्र आणण्याच्या तयारीत आहे. मात्र याआडून सरकार हिंदीची सक्ती करत असल्याचा आरोप raj thackeray ंसह विरोधकांनी केला. आता यावरून Sanjay Raut यांनी मराठी कलाकारांवर निशाणा साधलाय. महाराष्ट्रात हिंदी सक्ती विरोधात अनेक जण मैदानात उतरतात, पण आपले कलाकार Nana Patekar, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले आता कुठे आहेत असा प्रश्न त्यांनी विचारलाय. प्रकाश राज जसे कर्नाटकात उभे आहेत तसे हे कलाकार का नाही समोर येत असा सवाल संजय राऊतांनी विचारलाय. तर भाषा सक्तीवर साहित्यिकांशी बोलण्याची गरज नाही, साहित्यिकांची मुलं इंग्रजी शाळेत शिकतायत असं सडेतोड मत देखील संजय राऊतांनी व्यक्त केलंय.
कुठे आहेत Nana Patekar, कुठे आहेत प्रशांत दामले, हा कुठे आहेत माधुरी दीक्षित, कुठे आहेत आमचे सगळे मराठी क्रिकेटपटू? मराठी माणसाने तुमच्यासाठी टाळ्या वाजवायच्या, तुम्हाला खांद्यावर घेऊन नाचायचं, पण मराठीवरती असे हल्ले होत असताना तुम्ही गप्पाच सगळे ना. साहित्यिकांचं आम्हाला सांगू नका फडणवीसजी, आम्हाला माहिती आहे हे सगळे 90% लोक हे जे लाभार्थी आणि पुरस्कार प्राप्त आहेत ते तुमचे लाचार आहेत. साहित्यिकांशी चर्चा करण्याची गरज नाही. किती साहित्यिक आले छाती पुढे काढून? साहित्यिकांशी चर्चा करण्याचं कारण काय आहे हिंदी भाषेसंदर्भात? कोण साहित्यिक, मला 10 नावं सांगा. devendra fadnavis यांना 10 साहित्यिकांची नावं माहिती आहेत का? कोण साहित्यिक? एकनाथ शिंदे यांना 5 साहित्यिक माहिती आहेत का? साहित्यिकांना जर मराठी भाषेसंदर्भात एवढी चिंता असती तर जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जो दबाव चाललाय हिंदी भाषेचा, जी लादली जाते त्याच्यावरती साहित्यिक इतक्याला उठले असते, जसा प्रकाश राज तिथे उठलेला आहे कलाकार.
Nana Patekar यांचा मराठी बाणा अनेकदा महाराष्ट्रानं अनुभवला. मात्र ज्या राज्यातल्या जनतेमुळे तुम्ही त्या पदावर पोहोचलात त्या भाषेसाठी Nana Patekar, माधुरी दीक्षित यांनी आता तरी पुढे आलं पाहिजे, बोललंच पाहिजे असं चित्रपट समीक्षक दिलीप ठाकूर यांनी म्हटलंय.
हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काम करत असताना जिथे आवश्यक तिथे तो आपला मराठीपणा दाखवतो, मराठीमध्ये बोलतो आणि आपण महाराष्ट्राचा अभिमान दाखवतो. तो या सगळ्या गोष्टींवर गप्प का?
हा एक जरा प्रश्नच आहे. माधुरी दीक्षित चांगलं मराठी बोलते, याचं मराठी रसिक मनाला कौतुक आहे. तिने मराठी चित्रपटाची निर्मिती केली, एका मराठी चित्रपटामध्ये खूप उशिरा का होईना काम केलं, परंतु अशा मोठ्या कलाकारांनी ज्यांना जे हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये ज्यांनी मराठीचा ठसा उमटवला, आपण महाराष्ट्र नसल्याचा अभिमान बाळगला, त्यांनी मात्र बोललंच पाहिजे ना.
Nana Patekar, माधुरी दीक्षित, प्रशांत दामले या कलाकारांना, त्यांच्या चित्रकृतींना मराठी प्रेक्षकांनी नेहमीच भरभरून प्रेम दिलं, दाद दिली, अगदी डोक्यावर घेतलं. नाना माधुरी यांच्या हिंदी सिनेमाला भाषेच्या पलीकडे जाऊन खुल्या दिलानं कवटाळलं. पण ज्या भाषेनं तुम्हाला घडवलं त्याच भाषेचा कलाकारांना विसर पडल्याचा आरोप संजय राऊतांनी केला. मराठीनं कधी कोणत्या भाषेचा दुस्वास केला नाही, पण जर दुसरी भाषा आपल्या चिमुकल्यांवर लादली जात असेल तर मात्र विरोध होणारच. आता तरी कलाकार मराठीसाठी, आपल्या भाषेसाठी आवाज उठवतील का हे पाहावं लागेल. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas, Mumbai.